मी आता गावदेवी असो कोणी असो, गावाचा गोंधळ नाहीये, त्यामुळे मी जास्त डीपमध्ये जात नाही. मी दोनच प्रश्न विचारेल फक्त. हे तुमचं झाड आहे त्याला माऊली, तुम्ही पाण्याच्या आतले आहेत का बाहेरचे आहेत? मला जे दिसतंय ते कुठलं आहे तुम्ही सांगा. तुम्ही पाण्याच्या आतले आहेत का बाहेरचे आहेत? तुम्ही चाळीस वर्षापूर्वी जागा सोडले का? कोणाला इतिहास माहिती इथला चाळीस पन्नास वर्षाचा? गाववाले कोण आहेत? मग मी सांगतो कुठले आहे, कारण गाव गोंधळ नसल्यामुळे मी जास्त विचारणार नाहीये. पण जर ती गावदेवीच्या नावाने आले तर मी त्याचा थोडक्यात उत्तर घेईल, तिच्याकडून घेईल ना मी पण देईल. बोला, जर गावाची रक्षण करते आहेस मग पाण्यातली का पाण्याच्या बाहेरची आहेस? नाही, मी करणारच आहे. झाड तुमचं खेळतंय ना, नुसतं फिरून काही सांगून नाही चालणार. तर तिचं तिलाही रक्षण पाहिजे. तिचं तिला समजलं तर ती हाकेला धावणार ना तुमच्या. मी तर बोलतो गाव कुठाना पण नको, तिचं तिला रक्षण करता आलं पाहिजे. कोणत्या म्हाताऱ्याच्या अंगात यायचं तुमच्या आधी? म्हाताऱ्याच्या कशाला एक देवीचं घ्या गार डोंगराच्या हवा.
हाय.
बाईगार बाईगार डोंगराची हवन बाईला सोसना गार गार डोंगराची हवन बाईला सोसना
वा. डोंगराची हवन बाई.
हो, हो.
गार.
तुमचं पहिले अंग भरायचं का? कधी भरलंच नाही. मग मला सांगा, हे आलं कसं? गावात आलं, बरोबर आहे. मग तुमच्या कोणत्या म्हाताऱ्याच्या अंगात काही यायचं का पहिलं? माहितीये का कोणच्या अंगात? म्हणून विचारलं पाण्यातलं का पाण्याच्या बाहेरची आहेस? महिषासुराशी युद्ध पहिला इथं बोडा व्हायचा का? बोडा व्हायचा का? देवी नदीला भेटायला जायची का? दारामध्ये जायची का? हा, मग सांगतो ना ही कोणाची आहे ती म्हसोबा. बोडा व्हायचा तेव्हा तुमचं देव नदीमध्ये दारामध्ये भेटायला जायचं का? म्हणून विचारलं पाण्यातली का बाहेरची आहे? मला बघू दे ना आधी. अहो राऊतांच्या कुलामध्ये साक्षात आलेली ती. आपला पण उद्धार आहे, कारण आपल्या अखेला काय तर दिली येडी भक्तीने ती धावले. पण थोडक्यात गावाचा गोंधळ नाही, पण मी थोडक्यात तरी सांगेल, पन्नास साठ वर्षापूर्वीचा जेव्हा सोंगा निघाची, निघाची का सोंगा? पहिला महिषासूर निघाचा, धावत धावत जायचा, डारामध्ये उकल यायचा का? असं पाण्याला उकल येतो असा यायचा काही? हा, कोणाचा इथं व्हायचं? इथं व्हायचं का आतमध्ये? शानाचा पोटा बाहेर यायचा का? हे गावदेवीचं गाणं.
माझी गावदेवी बारीक तिच्या वटीला खारीक, माझी गावदेवी बारीक तिच्या.
माझी गावदेवी बारीक तिच्या वटीला खारीक, माझी गावदेवी बारीक तिच्या वटीला खारीक,
रे माझी गावदेवी बारीक तिच्या वाटीला खारीक, माझी गावदेवी बारीक
माझी गावदेवी बारीक तिच्या वटीला खारीक, माझी गावदेवी बारीक तिच्या वटीला खारीक,
तुझ्या वाटीला खारीक शोभ शोभ थोडं होईल, तुझ्या वाटीला खारीक शोभ शोभ थोडं होईल.
हो, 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 हो. महाराज आपण घेतला राऊतांचा ठेका गावाचा पण माझ्या आईला मी बोलवलं, मग तिचा थोडक्यात ओळख झाली का रे?
नाही. बरोबर आहे.
अजून पाहिजे असं तर अजून थोडी देतो. जेव्हा तो युद्ध व्हायचा, जेव्हा महिषासुराला ती आणि मग कुठे निघायची फेरीला, मग मला सांगा हा गाव शिफ्टिंग झाला का पहिला सत्तर वर्षानंतर? स- अर्धा गाव जळला होता का पहिला? पेटला होता का गाव अर्धा? देव्या तलाला मी सांगतो ना, फक्त हो का नाही बोला. मी बसलो इथं का या
अगं पाप वैरी असुराई तुला भेटला, अगं झोप लागली देवी तुझा गटून पेटला, झोप लागली काळू तुझा गटून पेटला.
हो हो, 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 हो. काय बोला ना, बंद केली बरोबर आहे. ऐका पण आई मी एक तुम्हाला सांगतो, बसा. काय माहिती का, झाड आपले, आमचं राऊत परिवार पण तुम्हाला सहकार्य करील, कारण आमचं देव आता एक वर्ष इथं ठेवायचे, आमच्यात पण त्याच्यातला एक आहे, आहे ना आपल्यात एक. मग जर एक वर्ष आपल्या देव फिरतायत का नाही आपलं, मग या शिवरात आपलं देव ठेवायचे तर मालकिनीची परमिशन घेतली पाहिजे. मग मालकिनीची परमिशन घ्यायच्या आधी ती पण व्यवस्थित आहे का बघायला पाहिजे ना. सत्तर वर्ष जेव्हा बंद झाला त्या वेतालाने का केला, हाहाकार केला. माकडं कोणत्या वर्षी दहा ते वीस आलती, भरपूर माकडांचा कलप आला होता. किती वर्षापूर्वी?
गावातून बाहेर गावंडी देवळात गेला.
आय, घ्या हनुमानाचा आता सगळ्यांना बोलू आपण.
आला मारवती मारवती रे, आला मारवती मारवती,
आला मारुती मारुती आला मारुती मारुती
आला मारवती मारवती, आला मारवती मारवती,
आला मारुती मारुती आला मारुती मारुती
मारुती भक्ताच्या भेटीला रे, मारुती भक्ताच्या भेटीला.
भक्ताच्या भेटीला आला भक्ताच्या भेटीला. मारुती पण आपल्या आता रक्षणाला येणार का? त्याचाही काहीतरी होता, त्याला दिला नाही का काय नाही तो भाग नंतर. गावाचा गोंधळ नाहीये, हा कुलाचा गोंधळ आहे. पण कुलाच्या गोंधळामध्ये थोडं आपण त्यालाही देऊया. पहिला आला महिषासूर, दुसरा आला आग वेताल जाळून गेला, तिसरा आला मारुती राया, आणि चौथा कोण आला?
त्यांचा महिषासूर येतो. महिषासूर
येतो आई, किती तीन पिढ्यापासून येतोय, पण अपूर्ण आहे. मी क्लिअर बोलतोय. घरात बसवलाय ना तो,
त्यांच्या घरातच आहे ना.
मग त्याला काय देत नाही तुम्ही? दिवाळीला काय देता का? दिवाळीला काय देता का? किती माणसं वेडी केली?
लई गेली म्हणून यायला बोलते बाप.
हा नाही, अहो तुमच्या गोंधळात साक्षात त्याचं होणार आहे. म्हणजे विचार करा, तुमच्या शिवाराचं रक्षण ती करणारच, तुमच्या कुलाचं ती रक्षण करणारच. कारण पहिला मान महाराजांना बोलो, जागरण कोणाच्या आधी तिचा मान, कारण माझं कुल या शिवारात राहायचे. मग एका मॅनेजरला बोलून फायदा नाही, त्याचं स्टाफ येत ना जेवढं, सगळ्यांना पण आमंत्रण करू. कोण आहे माहितीये का? मी इथं बसले, माझ्या उजव्या अंगाला मागच्या अंगाला कोण कुस्ती केलं तो माझ्याशी? कोण कुस्ती केलं तो उजव्या अंगाला? महाराज कोण आहे सांगा असाला? हा वेताल नाही, दुसरा आहे तो. गावाला आहेत का तुम्ही? आई ह्यो गाव ह्यो गाव, याच्या उजव्या अंगाला जर असा दंड गेलाय, तो जो दंड गेला असेल, पहिले जनावर घेऊन माणसं जायची का? ते आडवाचा का माणसाना?
आहे अजून बांधावच आहे त्यांचं.
कोण आहे तो? कोण आहे?
आता तो तुम्हाला कळतं, मला काय
मला कळलंय, कारण माझं शिवारात या कुल माझं ठेवायचे का हो गावाले राऊत परिवार?
जर येली का वासरू
आपल्या रक्षणाला अख्खं देव उभं करायचं आपल्या कुलामध्ये, कारण आपला पण अवतार. आपण कोण आहेत? जातीने लोहार आहेत. जर तलवारीला धार दिली ना तर कामच करतो.
यांचे पण तलवार आहे ना, म्हैसासूर तलवार आहे, देवी
सेम आहे, सेम आहे, सेम आहे आपलं नाचं. मग महाराज कोण आहे तो? कसं माहिती का दादा, गोंधळ म्हणजे नुसता वारा येऊन फायदा नाही. आपला देव पॉवरफुल आहे, पण त्याला जर हे सगळं मदतीला आलं तर अजून ताकद वाढेल ना. पण जेव्हा मला शिवारात देव ठेवायचे तर तिला विनंती, त्याला विनंती, याला विनंती, जेव्हा ते आपल्याला सहकार्य करतील म्हणून पाच जण उठा, पाच नारळ घ्या, उठा ना पाच जण नारळ ठेवा. बाबा देवा काय झालं असेल आम्हाला माहिती नाही, पण या गोंधळाला आमच्याकडून फुलण्या फुलाची पाकली परत ठेवतो. आमचा रक्षणाला उभा राहा. इतिहास काढला तर मी अख्खी रात्र जाईल, पण आता गावदेवीला विनंती करतो, कारण गोंधळ हा राऊत कुलाचा आहे. जेव्हा गावदेवीचा गोंधळ घालू तेव्हा आम्हीच उतरू. या अशा वाल्या त्या पाच नारळ त्याच्या भंडा भंडा टाका. हा बघा, मस्त एकदम चांगलं सहाय्य करते माऊली आपली. तुमची काहीतरी येडी भक्ती असेल, काहीतरी केली असेल, तिला विनंती करा, पंचशक्तीला विनंती करा, आई आम्ही एक फुलने फुलाची पाकली तुझं इथं देतोय. या शिवाराच्या सर्व देवतांना विनंती करा का तुझं काय असेल देतोय. आमचं कुल जोपर्यंत इथं आहे, म्हणजे आमची कुल म्हणजे कुलाची लेकरं पण जोपर्यंत पिढून पिढी आहे तोपर्यंत तुम्ही रक्षणाला राहा. आमच्या जेवढं होईल तेवढं आम्ही करू. आणि इथं नारळ ठेवा, पाच ठेवा, पाच फल. येलकोट येलकोट.